ये अजीत दादा ने जो प्रोग्राम बनाया है, ये औरतों के लिए बहुत फायदेमंद है. 1500 से हम अपना रेशन कार्ड खरीद सकते हैं और बच्चों की स्कूल फी जो है वो भर सकते हैं.
विधानसभेच्या अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी महायुती सरकारचा अर्थसंकल्प सादर केला. यावेळी महिलांसाठी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेची त्यांनी घोषणा केली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ajit pawar यांचा मतदारसंघ असलेल्या बारामतीमध्ये महिलांनी मोठी रांग लावल्याचं पाहायला मिळालंय. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या सूचनेने baramati येथील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात या योजनेसाठी पात्र महिलांचे अर्ज भरण्याचं काम सुरू असल्याचं पक्षाचे baramati शहर अध्यक्ष जय पाटील यांनी सांगितलंय.
सरकारने माननीय अजितदादांनी पुढाकार घेऊन मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी ही एक योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून या राज्यातील करोडो महिलांना मदत होणार आहे. 1,500 रुपये महिन्याला प्रत्येक महिलेच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि त्याचे फॉर्म भरून घेण्याचं काम baramati शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या आमच्या पार्टी ऑफिसमध्ये केलं जाणार आहे. या ठिकाणीच आम्ही डोमासाईलच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स, उत्पन्नाच्या दाखल्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स हे सगळे या ठिकाणी एकत्रित करून आम्ही याच ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरून घेणार आहे. तर माझी विनंती आहे बारामती शहरातील सर्व महिलांना की तुम्ही या योजनेचा लाभ घ्यावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये आपण यावं, आपले डॉक्युमेंट्स जमा करावेत आणि या योजनेचा आपण फायदा घ्यावा. baramati शहरातील ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे या सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळावा असे माननीय अजितदादा पवार यांचा आग्रह आहे. त्यांनी तसे सूचना देखील आम्हाला दिलेल्या आहेत की बारामतीतील कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहू नये याची काळजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घ्यायची अशा आम्हाला माननीय दादांच्या सूचना आहेत.
राष्ट्रवादी भवन शारदा प्रांगण या ठिकाणी मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी या योजनेचा प्रारंभ करण्यात आलेला आहे आणि हा फॉर्म भरण्यासाठी अनेक बहिणी या ठिकाणी आज हजर झालेल्या आहेत आणि त्यांचं फॉर्म भरून घेणं हे चालू आहे. आता ही जी योजना अजितदादांनी सुरू केलेली आहे, या योजनेमुळे गरीब महिलांना, होतकरू महिलांना खूपच फायदा होणार आहे. कारण या ठिकाणी ही जी रक्कम मिळणार आहे 1500 रुपये, या रकमेतून या महिला आपल्या मुलांचं शिक्षणाचाही खर्च करू शकतील आणि ज्या गरीब महिला आहेत त्या आपल्या उदरनिर्वाहाचा देखील त्यामध्ये खर्च करू शकणार आहे.
एवढं फक्त आणायचं
दादांनी ही योजना जी सुरू केलेली आहे त्या योजनेमुळे प्रत्येक maharashtra ची जी बहीण आहे ही बहीण दादांच्या मनात वसलेली आहे आणि त्यामुळं त्याचा फायदा नक्कीच आपल्या महिलांना होणार आहे.
maharashtra चे उपमुख्यमंत्री माननीय माननीय अजितदादा पवार यांनी जी योजना काढली आहे, बहीण लाडकी योजना, ही खूपच महिलांसाठी फायदेशीर आहे.
4 जण इथं बस.
कारण आजकाल जरी म्हणलं रुपया म्हणलं तरी हा माणसाला खूप महत्त्वाचा आहे आणि हे महिन्याला जे 1,500 रुपये मिळणार आहेत ते महिला त्यात म्हणजे काही ना काही शून्यातून त्यांनी त्यांचं विश्व निर्माण करू शकतात, तसं त्या 1,500चा ते वापर करू शकतात. ही काढलेली योजना महिलांसाठी खरंच खूप छान आहे आणि दादांच्या बाजूने ह्या सगळ्याच बहिणी उभा राहणार आहेत.